संसदेत आणि संसदेच्या बाहेर लोकांना एक लोकप्रतिनिधी म्हणून जर ते काम पटलं असेल आणि मला कायम हे नावलं जायचं की तुम्ही मोदीच्या नावावर निवडून ना आले आता विरोधात होतो त्यांना मला इतकं सांगायचं होतं की बाळासाहेब ठाकरे यांना मांडणारा शिवसेने खिता आहे ज्या पद्धतीने उद्धवजी ठाकरे साहेबांचा पक्ष फोडला गेला आमची शिवसेना फोडली गेली ज्या पद्धतीनं पक्षच दुसऱ्याच्या ताब्यात दिला गेला चिन्ह ताब्यात दिला गेलं मुख्यमंत्री पदावरून त्या ठिकाणी त्यांना पायउत केलं गेलं हे सामान्य जनतेला आवडलेलं नव्हतं तुम्ही सीबीआयची दाट टाकता आय टीची दाट टाकता तुमच्या आता विचेवी तुम्हाला एवढं सांगतो की लोकांना ग्रहित धरून राजकारण केलं तर अशी परिस्थिती असते लोक लोकशाहीमध्ये सर्वोच्च असतात मला वाटतं हे कुठंतरी आता मान्य सगळ्यांनी घेणं गरजेचं आहे आणि मी जबाबदारी म्हणून स्वीकारतो मी कधीही खासदार किंबिर होण्यासाठी मी खासदार पहायला आलो होतो लोकांची जबाबदारी म्हणून स्वीकारलेली त्याच पार पाडले सत्तावीस पार किल्ली सांगायचं सा का माझा बाले किल्ला आहे बाले किल्ला आहे आता तीर कुणाचा बाले किल्ला होता तिथं चारशे मताच्या पुढे मिळाली मला त्यामुळे तसलं सांगायचं नसतंय ती डोक्यात धावा गेल्याने आज जमिनीवर राहून काम करायचं अपोगाची म्हणजे आठ साडे अकरा चार हजार ला काय पुढचा बघा कांदा साठ रुपयाला गेला गेले की निर्यातमध्ये करता मन सामान